राजकमल चौक Amravatiचं आन बान आणि शान, पण या उड्डाणपुलाखाली चित्र मात्र शहराच्या प्रतिष्ठेला धक्का देणार आहे. दोनच दिवसांपूर्वी मनपानं मोठ्या थाटामाटात अतिक्रमण कारवाई केली, पण आज स्थिती आहे जैसे थे. उड्डाणपुलाखाली पुन्हा एकदा उभं राहिलंय भटक्या समाजाचं स्वयंघोषित निवासस्थान. सकाळपासून संध्याकाळपर्यंत येथे दिसतात छोटे मोठे व्यवसाय, खेळाचे साहित्य विकणाऱ्या हातगाड्या आणि सायंकाळी तर घडतात वाद, गोंधळ आणि घाणीचा उग्रवास. प्रश्न असा, इतक्या वर्दळीच्या चौकात अशा प्रकारचं दृश्य का वारंवार उभं राहतंय? दुकानदार त्रस्त आहेत, वाहन चालकांना धोका आहे आणि पादचाऱ्यांचं जगणंही अवघड झालंय. दररोज याच मार्गाने आपल्या कार्यालयाकडे जाणाऱ्या मनपा आयुक्त सौम्या शर्मा यांच्या नजरेला हे दृश्य नक्कीच दिसत असेल. पण मग कायमस्वरूपी तोडगा काढण्याची ताकद प्रशासनात आहे का, की हे दृश्य शहरवासियांच्या नशिबी पक्क झालंय? अतिक्रमण कारवाई करून दुसऱ्याच दिवशी परिस्थिती जशीच्या तशी होते. यामागचं नेमकं कारण कोणतं? प्रशासनाची ढिलाई की या प्रश्नाचा राजकीय पेच? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शहराचा शान असलेला राजकमल चौक, याला खरंच शान राहू दिली जाणार आहे का?